सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगात मीडिया देखील मागे नाही आहे. अशा वृत्तपत्रांमध्ये देखील मोठी स्पर्धा सध्या बघायला मिळत आहे. या स्पर्धेच्या या काळात आपण tarunbharat का वाचावा, तरुण भारतचं वैशिष्ट्य काय आहे, याबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत आणि आपल्याशी चर्चा करण्यासाठी या शोमध्ये आहेत उदयजी भालेराव, महानगर जिल्हा उपाध्यक्ष भाजपा. सर, माझा आपल्याला प्रश्न आहे की या स्पर्धेच्या युगात tarunbharat का वाचावा?
असं आहे, tarunbharat हे केवळ बातम्या देणारं वृत्तपत्र नाहीये. तरुण भारतकडे बघण्याची माझी दृष्टी अशी आहे की tarunbharat हे एक मतपत्र आहे. बातम्या आपल्याला अनेक दैनिकांमधून मिळतात, अनेक दैनिक जळगावमध्ये प्रसिद्ध होतात, तर त्या सगळ्या दैनिकांमधून बातम्या आपण वाचल्या गेल्या पाहिजेत. बातम्यांमधून राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी अपडेट राहण्याकरता बातम्यांचा उपयोग होत असतो. हे जरी खरं असलं तरी आपली जी वैचारिक जडणघडण आहे ती वैचारिक जडणघडण जी आहे ती होण्याकरता आपण tarunbharat हा वाचला पाहिजे असं माझं मत आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, एक विशिष्ट विचारसरणी पत्करलेल्या आपल्या कार्यकर्त्यांनी tarunbharat सारखा वृत्तपत्र जे आहे ते अवश्य वाचलं पाहिजे. तरुण भारतचा जो अग्रलेख आहे तो आपण वाचला पाहिजे. अग्रलेखाच्या पानावरती अन्य लेखकांची जी लेखन जे काही लेख येत असतात ते आपण वाचले पाहिजे, ज्याच्याने आपला स्वतःचं व्यक्तिमत्व घडायला त्याचा उपयोग होतो. आणि त्याचप्रमाणे ज्या वेळेला आपण भारतीय जनता पार्टीसारख्या एका मोठ्या राजकीय पक्षाचं काम करताना एखाद्या विशिष्ट संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचं काय मत आहे, भूमिका काय आहे, मग ती आंतरराष्ट्रीय एखादा इश्यू असेल त्याच्यावरती काय आहे, राष्ट्रीय प्रश्नावरती भारतीय जनता पार्टी म्हणून काय भूमिका आहे, किंवा आपल्या जिल्ह्याचा असेल, महाराष्ट्र प्रांताचा असेल, त्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची काय भूमिका आहे याचा जर आपल्याला चटकन लक्षात घ्यायचा असेल तर एखाद्या मुद्द्यावरती, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एखाद्या राष्ट्रीय विषयावरती, जसं आता SRAचा विषय चालू आहे, मतदार यादीचं पुनरीक्षण हे चालू आहे बऱ्याच राज्यांमध्ये, महाराष्ट्रात आता इलेक्शन असल्यामुळे नाहीये पण बाहेरच्या राज्यांमध्ये चालू आहे. तर हे का आवश्यक आहे याचा राष्ट्रीय पक्ष म्हणून, एक राष्ट्र म्हणून, देश म्हणून आपल्याला नेमका काय फायदा होणार आहे याचं जर आपल्याला आकलन व्हायचं असेल तर तरुण भारतचा जो लेख आहे, तरुण भारतच्या ज्या बातम्या आहेत त्या आपण वाचल्या पाहिजे. म्हणजे संसदेमध्ये जी चर्चा होते, उद्या किंवा परवाची चर्चा संसदेमध्ये होणार आहे या विषयावरती, या अनुषंगाने, किंवा दुसरा एक मुद्दा आता असा आहे, वंदे मातरमला 150 वर्षे पूर्ण झाले आहेत, त्याही मुद्द्यावरती संसदेमध्ये चर्चा आहे. ह्या चर्चेमध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरचे नेते काय भूमिका मांडतात ते, वंदे मातरमचा अस्तित्व का आहे, वंदे मातरमचं महत्व काय आहे, हे आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर तरुण भारतमध्ये येणारी जी लेखमाला असेल, तरुण भारतमध्ये येणारं त्याच्यावरती जे स्फुट असेल, अग्रलेख असेल, लत्रेम जोशी माजी संपादक तरुण भारतचे, मोरेश्वर बडगे किंवा दिल्ली वार्तापत्र लिहिणारे श्याम जागीरदार असतील, रवींद्र दाणी असतील, या मंडळींचं त्या त्या विषयावरती काय भूमिका आहे ती भूमिका जवळपास भारतीय जनता पार्टीची भूमिकाच ते मांडत असतात आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची जडणघडण व्हायला तरुण भारतच्या वाचनाने अधिक मदत होईल असं मला वाटतं. तरुण भारतमध्ये कदाचित बातम्या आपल्याला अपडेट मिळणार नाही, पण तरुण भारतमध्ये जे लेख येतील त्या लेखामधून पक्षाची भूमिका, संघ परिवाराची भूमिका एखाद्या विषयासंदर्भात काय आहे ती आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने कळू शकेल. केरळमध्ये कशा प्रकारचं काम भाजपचं चाललेलं आहे हे अन्य कोणत्या पेपरमध्ये मिळणार नाही, ते तरुण भारतमध्ये आपल्याला वाचायला मिळेल. आणि एक मुद्दा मी खुलासा मुद्दाम करू इच्छितो की याचा अर्थ बाकीचे वृत्तपत्र वाचायचे नाही असं नाहीये, सगळ्या प्रकारचे वृत्तपत्र आपण वाचले पाहिजेत, पण तरुण भारतमधून वैचारिक जडणघडण व्हायला आणि अधिकृत भूमिका पक्षाची काय आहे ते समजून घ्यायला मदत होणार आहे. आणि म्हणून माझं असं आवाहन आहे की भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी tarunbharat हा आवर्जून वाचला पाहिजे. तरुण भारतची वार्षिक वर्गणी आपण भरा, ती शक्य नसेल तर दैनंदिन tarunbharat विकत घेऊन वाचा, पण त्याच्यातून आपली एक भारतीय जनता पक्षाचा प्रबुद्ध कार्यकर्ता, जागरूक नागरिक म्हणून एक भूमिका ठरवायची असेल आपल्याला, जर त्या भूमिकेत त्याच्यातनं आपल्याला एक जागरूक नागरिक म्हणून स्वतःला प्रेझेंट करायचं असेल तर तरुण भारतचं आपण अवश्य वाचन हे केलं पाहिजे. आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजी असतील, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, या सगळ्यांचं tarunbharat प्रती एक विशिष्ट आस्था आहे, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे नेते, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन असतील किंवा आपल्या शहराचे आमदार आहेत, आपले खासदार आहेत स्मिताताई, यांचं सुद्धा तरुण भारतकडे एक विशेष आपुलकी आहे, एक विशेष प्रेम आहे. आणि म्हणून जर आपल्या नेत्यांना तरुण भारतबद्दल इतकी आपुलकी आहे आणि त्यांचा एक बघण्याचा दृष्टिकोन तरुण भारतकडे वेगळा आहे, तर त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी tarunbharat हा अवश्य वाचावा असंही या निमित्ताने मी आवाहन करेन.